6 फेब्रुवारी 2025 ते 12 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये भारत आणि इंग्लंड या दोन संघामध्ये तीन वन डे सामन्यांची सिरीज खेळली जाणार आहे आणि या सिरीजसाठी BCCIने भारतीय संघाची घोषणा केली आहे. भारतीय संघ हा रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळणार असून संघात पुढीलप्रमाणे खेळाडूंची घोषणा केली आहे. यामध्ये रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Rishabh Pant, Hardik Pandya, Yashasvi Jaiswal, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Mohammed Shami, Arshdeep Singh, Washington Sundar आणि हर्षित राणा हे खेळाडू खेळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि क्रिकेटविषयी अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.